नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून क्रांतिकारक दामोदर हरी चाफेकर यांच्याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. क्रांतिकारक दामोदर हरी चाफेकर हरिभाऊ चापेकर या एका कीर्तनकाराच्या घरी पंचवीस जून अठराशे एकोणसत्तर रोजी दामोदर चाफेकर यांचा जन्म झाला. लहानपणापासूनच टिळकांच्या विचारांचा प्रभाव दामोदर यांच्यावर होता. लहानपणापासून दामोदर चाफेकर यांना व्यायामाची आवड होती. समवयस्क मित्रांना संघटित करून त्यांनी एका व्या व्यायामशाळा सुरू केली. इंग्रजाकडून करण्यात येणाऱ्या अत्याचाराची दामोदरपंतांना मनस्वी चीड होती. दामोदरपंताचे लहान भाऊ बाळकृष्ण हरी चाफेकर व वासुदेव हरी चाफेकर दोघेही त्यांच्या प्रत्येक कार्यात सहभागी होत होते. या तिन्ही भावांना चाफेकर बंधू नावाने ओळखले जाते. हे तिन्ही भाऊ लोकमान्य टिळक टिळक यांच्या संपर्कात होते. टिळकांना ते गुरु मानत असत. त्यांचे वडील हरिपंत हे पुणे व मुंबई येथे हरिकथा सांगायचे. बालवयात तिघेही भाऊ हरिकीर्तनात वडिलांना मदत करायचे. त्यामुळे चाफेकर बंधूच्या शिक्षणात खंड पडला. विठ्ठल भक्ती करणाऱ्या या मराठी कुटुंबाने देशासाठी प्राण अर्पण करणारी तीन तरणीबांड मुलेही दिली. पुण्यामध्ये अठराशे सत्त्याण्णवमध्ये प्लेगची साथ आली. प्लेग पीडित रुग्णांना शोधून उपचार करण्याच्या नावावर इंग्रजांनी पुण्यातील घराघरात शोध मोहीम उघडली आणि अत्याचाराचा कहर केला. यामुळे इंग्रजांविरोधात असंतोष पसरू लागला. तत्कालीन जिल्हाधिकारी वॉल्टर चार्ल्स रँड हा अत्यंत क्रूर खुनशी होता. पुण्याच्या नागरिकावर अत्याचार करण्यात तो सर्वात पुढे होता. बाळ गंगाधर टिळक आणि आगरकर यांनी या अत्याचाराविरोधात टीका केली. यामुळे त्यांना जेलमध्ये टाकण्यात आले. दरम्यान दामोदरपंतांनी रँडची हत्या करण्याची योजना आखली. बावीस जून अठराशे सत्त्याण्णव रोजी पुण्यातील गणेश खिंडीत रँड आणि त्याचा सहकारी लेफ्टनंट आयस्टर याची एका कार्यक्रमाहून परतत असताना गोळ्या झाडून हत्या केली.
गणेश आणि रामचंद्र या द्रविड बंधूंनी केलेल्या गद्दारीमुळे इंग्रजांना हल्लेखोरांची नावे कळाली आणि त्यांनी दामोदर पंतांना अटक केली. त्यानंतर काही दिवसातच बाळकृष्ण व वासुदेव चाफेकर तसेच महादेव रानडे या सर्वांनाच पकडण्यात आले. इंग्रजांनी दामोदर पंतांना अठरा एप्रिल अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी पुण्यातील येरवडा तुरुंगात फाशी दिली. त्यानंतर वासुदेव चाफेकरांना आठ मे अठराशे नव्याण्णव रोजी तर बाळकृष्ण चाफेकरांना आणि महादेव रानड्यांना दहा मे अठराशे नव्याण्णव रोजी फाशी देण्यात आली. येरवडा तुरुंगात असताना त्यांनी आपला जीवनप्रवास आणि क्रांतिकार्याचे तपशील नमूद करणारे शंभर पानी आत्मवृत्त मोडीत लिहून काढले. ते वि. गो. खोबरेकर यांनी संपादित करून मराठीत आणले. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली ते राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ, मुंबई या संस्थेने प्रकाशित केले. मुळात हे आत्मवृत्त म्हणजे खून करण्यास चाफेकर का व कसे प्रवृत्त झाले याची हकीकत लिहिण्यास त्यांना सांगण्यात आले व येरवडा जेलमध्ये असताना त्यांनी आठ ऑक्टोबर अठराशे सत्त्याण्णव रोजी ते पूर्ण केले. हे आत्मवृत्त एकूण मराठी साहित्याच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे. एक तर एका निधड्या छातीच्या क्रांतिकारकाचे मोकळे ढाकळे आत्मवृत्त आहे. आपण क्रांतिकारक कसे होत गेलो याचे क्रमवार वर्णन चाफेकरांनी त्यात केलेले आहे. थोर क्रांतिकारक चाफेकर बंधू यांना पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.